नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुलांच्या आवडीचे आलूचे पराठे. एकदम सोप्या पद्धतीने आलूचे पराठे कसे करायचे हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हीही माझ्या पद्धतीने आलूचे पराठे करून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. आलूचे पराठे बऱ्याचशा मुलांना खूप आवडतात, पण त्याला वेळ लागतो म्हणून आपण करण्याचे टाळतो. आज मी तुम्हाला एकदम लवकर असे आलूचे पराठे कसे बनवायचे हे सांगणार आहे. तर चला मग आज बनवू आपण आलूचे पराठे, एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत आलूचे पराठे. आलूचे पराठे बनवण्यासाठी इथं मी 5 आलू घेतलेले आहेत. त्याचे साल काढून आपल्याला घ्यायचे आहेत. तुम्हाला किती पराठे करायचे त्यानुसार तुम्ही इथं आलू घेऊ शकता. याला आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही कुकरमध्ये उकडणार असाल तर एक शिट्टी मीडियम गॅसवर करून घ्यायची आहे. आता आपण पीठ भिजवून घेणार आहोत. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये माझे 12 ते 13 पराठे तयार होतात. तुम्हाला किती पराठे बनवायचे त्यानुसार तुम्ही पीठ इथं घेऊ शकता. पिठामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेते आणि थोडेसे मीठ टाकून घेत आहे. पिठामध्ये आपण तेल टाकले त्यामुळे आपले पराठे एकदम मऊ असे होतात. आता आपण पाणी टाकून टाकून पीठ भिजवून घेणार आहोत. आपण जसे पोळ्यासाठी पीठ भिजवतो तसाच पीठ आपल्याला इथं भिजवून घ्यायचं आहे. आपण पाणी टाकून त्याला छान मळून घेऊया. आता आपले पीठ भिजवून झालेले आहे. त्याला वरतून थोडेसे तेल लावून घेऊ आणि त्याला मुरण्यासाठी 5-6 मिनिटं आपण ठेवून देऊ. जोपर्यंत आपले पीठ छान मुरते तोपर्यंत आपण आलूची भाजी करून घेणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण पाहू आपले आलू उकडले की नाही. आपल्याला आलू जास्त गाळ नाही करून घ्यायचे. आता आपले आलू उकडले आहेत. आपण त्याची भाजी करून घेणार आहोत, म्हणजे आलूची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. ते छान तडतडलं की आपण त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहोत. कांद्याला आपण छान परतवून घेणार आहोत. कांदा गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान परतला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. इथं मी 0.75 चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि 1 चमचा लाल मिरचीची पावडर टाकत आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्याला आपण छान परतवून घेऊ. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे, म्हणजे आपले मसाले करपत नाहीत. आता कोथिंबीर टाकल्यावर आपण त्याला परत परतवून घेणार आहोत. आता आपण जे आलू उकडले होते त्याला मी मॅश करून घेतले आहे. ते मॅश केलेले आलू आपण कांद्याच्या ह्याच्यात टाकून घेणार आहोत आणि त्याला छान परतवून घेणार आहोत. इथं मी 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण त्याला छान परतवून घेणार आहोत. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर परत त्याला आपण मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे आहे, म्हणजे आलूला पूर्ण मसाला लागला गेला पाहिजे. आता आपला मसाला पूर्ण लागलेला आहे, त्याला आपण 2 मिनटं वाफ काढून घेणार आहोत. 2च मिनटं आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आता आपली आलूची चटणी तयार झालेली आहे. आता ती आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड थंड झाल्याच्या नंतर आपण तिचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आपल्याला किती पराठे करायचे त्यानुसार आपण त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि गव्हाच्या पिठाचेही तेवढेच गोळे आपल्याला इथं बनवून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला पराठे लाटायच्या वेळेस कमी वेळ लागतो. आता आपण एक गोळा असा पिठात बुडवून घ्यायचा आणि त्याला दोन्ही हातांनी असे गोल गोल वाटीसारखे करून घ्यायचे आहे. जसे आपण पुरणपोळी करतो तसेच आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहे आणि जी वाटी तयार होते त्या वाटीमध्ये आपल्याला भाजी बनवलेला गोळा त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्याला बंद करून असे गोल गोल करत करत वरती पीठ काढून घ्यायचे आहे. असे वरती पीठ आलेले आपण काढून घेणार आहोत आणि त्याला दोन्ही हाताने दाबून घेणार आहोत आणि नंतर पिठामध्ये बुडवून आपण त्याला लाटून घेणार आहोत. पिठामध्ये बुडवल्याच्या नंतर आपण पराठ्याला एकदम हळुवारपणे लाटून घ्यायचे आहे. कुठलाही दाब न देता अलगद असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता आपला पराठा पूर्ण झालेला आहे, त्याला आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला होता. तुम्ही पहा, आपण जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असा मीडियम साईजचा पराठा बनवून घेतला आहे. आता आपला तवाही तापलेला आहे, त्यावर आपण पराठा टाकून घेणार आहोत. एक साईडनी पराठा भाजला गेला की आपण त्याला उलटवून घ्यायचा आहे. आता आपण त्याला तूप लावून घेऊ. तुम्हाला तेल लावायचे असेल तर तेलही लावू शकता. आता आपण दुसऱ्याही साईडनी पराठा भाजून घेणार आहोत. दुसऱ्या साईडला पलटवून त्यालाही आपण तूप लावून घेणार आहोत. तुम्ही पहा आपले पराठे किती छान फुगतात. असे पराठे तुम्हीही नक्की करून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.